नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 28 ऑगस्ट 2024 महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. सायंकाळची वेळ आहे. आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत. काय नाव भाऊ तुमचं?
विजय रामदास गीते.
विजय रामदास गीते यांचं
KR renovation नावाने फूड प्रोटेक्शन बॅग आहे.
फूड प्रोटेक्शन बॅग आहे, म्हणजे जी आपण पेरूला, आता आम्ही नवीन पेरूच्या प्लॉटमध्ये आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा आपण एक प्रयोग आणि त्यांनी ज्या काही गोष्टी इन्व्हेंट केलेल्या आहेत. आता आपण फोम आणि पिशवी हे तर बसवत असतोच पेरूसाठी, पण याच्यातही लवकरात लवकर फास्टमध्ये व्हायला पाहिजे. कारण की फोम आणि पिशवी जर आपण तसं बघायला गेलं तर 1 रुपया 10 पैसे, 20 पैसे, 1 रुपया 30 पैशांपर्यंत साधारणतः खर्च हा फोम आणि पिशवीला तो जातोच.
जातो.
पण त्याच्याऐवजी जर यांच्या भाऊंच्या हातात जी बॅग आहे, पहिले एकदा बॅग बघून घेऊया. बॅग बघा, ही वॉटरप्रूफ आहे. त्यांचं असं म्हणणं आहे ही वॉटरप्रूफ आहे. आपण स्वतः ह्या आपल्या बागेला इथं फळांना आपण फिट करून बघणार आहोत, त्याचा रिझल्ट बघणार आहोत, बरोबर. आणि मगच आपण त्यांचा नंबरही मी तुम्हाला देतो. भाऊ, तुमचा नंबर सांगून ठेवा.
9595223586.
बरोबर, हा नंबर आहे. म्हणजे जर शेतकऱ्यांना काही वाटत असेल तर तुम्ही नक्की त्यांना कॉल करून विचारू शकता.
आम्ही
एकदा मराठीतून सांगा नंबर.
9595223586. आम्ही शेतकऱ्यांना संपूर्ण मार्गदर्शन पण करतो.
बरोबर. तर हे असं fruit protection bag ते बनवत असता.
bag.
आता आपण इथं स्वतः आपल्याला बागेमध्ये आता फोम आणि बॅग हे आता लावलेलं आहेत. पण ह्या नवीन बाग, ह्या आपल्या ज्या जुन्या बागेमध्ये काही फळं जी आहेत ज्यांना चुकून जे फोमिंग करायचं बाकी होतं, तर मी भाऊंना सांगितलं, त्यांचा मला फोन जेव्हा आला की भाऊंना सांगितलं की एकदा आपण वापर करून बघू त्याचा नक्की काय आहे. आपल्याला 20-25 दिवसात लगेच समजणार आहे नक्की काय फरक पडतो. किमतीच्या बाबतीतही मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहेच. शेतकऱ्यांपर्यंत कमी किमतीत आणि चांगली गोष्ट जर गेली आणि त्याचा फायदा जर चांगला असेल, विशेष म्हणजे आता पाऊसही चालू आहे बघा, पावसात आम्ही दोघंही भिजलोय, बरोबर.
वॉटरप्रूफ आहे.
हे बघा, ही वॉटरप्रूफ ही पिशवी आहे. आणि एक पिशवी अजून घ्या, म्हणजे एकदा पहिले पिशवी दाखवा, त्याला तार वगैरे पण आहे. पिशवीची किंमत किती भाऊ?
1 रुपया 10 पैसे.
1 रुपया 10 पैसे पिशवीची.
त्याला तार पण दिलेली आपण पॅकिंग करण्यासाठी. खालून 2 व्हेंटिलेशनसाठी होल दिलेले आहे.
बरोबर
आणि बॅग लावल्यानंतर म्हणजे सनबर्निंग तर प्रॉपर होतंच, सनबर्निंगचा 100% रिझल्ट आहे. आणि आता आम्ही पावसाळ्यामध्ये आज ट्रायल्स करतोय गायधनी साहेबांच्या बागेमध्ये.
बरोबर. आता माझ्याकडे ते ट्रायलसाठी आलेले आहेत, तर तुम्ही विचारा. मी फक्त तुम्हाला डायरेक्ट म्हणत नाही हे वापरा, कारण की मी स्वतः फोम आणि पिशवी वापरलेली, त्याचे फायदे आपल्याला माहितीच आहे. फोमचा फायदा फळ चांगला आकार फळांचा चांगला होतो. दुसरी गोष्ट, फोम पिशवीमुळे चांगलं मॉइश्चर आणि त्याच्यामुळे शायनिंग ही चांगली येत असते, बरोबर.
हो.
पण ही पिशवी वापरल्याने काय फायदा होणार आहे, तर लवकर मजुरीचा खर्च जो आहे, आता बघा हे लावताय, मजुरीचा खर्च जो आहे, आता याच्या जवळ फक्त बघा, जवळ एकदा फक्त पॅक केलं आणि तारीनी त्याच्या जवळ पॅक केलं की झालं कम्प्लीट पॅक, म्हणजे कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही, बरोबर.
तर फोम आणि पिशवीचा फायदा आहेच, पण याचा फायदाही आपल्याला काय आहे, याची किंमत कशी असणार आहे, हेही तुम्हाला मी सांगणार आहेच. तो कितीपर्यंत जाती साधारणतः ही पिशवी?
1 रुपया 10 पैसे.
1 रुपया 10 पैसे ही पिशवी जाते.
हो.
फक्त फोममुळे आमचं असं होतं शेतकऱ्यांचं आमचं की जेव्हा आम्ही हार्वेस्टिंग करतो तर हार्वेस्टिंग केल्यानंतर फोमसह आम्ही ते विकतो पेरू, आणि ते ट्रान्सपोर्टेशनमध्ये कुठेही गेलं तरी त्याला अजिबात प्रॉब्लेम नसतो.
अच्छा. नसतो.
तेवढा एक फक्त शंका आमची सोडली तर आम्हाला तसा काही प्रॉब्लेम नाही आहे, बरोबर. आता हे बघा, ह्या आता याच्यात आपण मी तुम्हाला नंतर तसं याचा इफेक्टही दाखवणार आहे. याचंच पूर्वी पण साधारणतः 1-1.5 वर्षापूर्वी मी त्याचा एक व्हिडिओ बनवलेला होताच पिशवीचा, पण आत्ता त्या पिशवीत आणि ह्या पिशवीत अजून फरक आहे. ती पिशवी वॉटरप्रूफ नव्हती, ही पिशवी वॉटरप्रूफ आहे.
वॉटरप्रूफ आहे आणि याच्यात प्लस
त्याची किंमत 1 रुपया 26 पैसे होती, याची किंमत 1 रुपया 10 पैसे आहे.
10 पैसे. प्लस याच्यामध्ये तुमचं मिलीबग पण कंट्रोल होतो, बुरशी पण येत नाही फळाला,
फळाला बुरशी पण येत नाही आणि मिलीबग पण कंट्रोल होतं असं यांचं म्हणणं आहे.
कंट्रोल होतो.
चालेल, अजून एक त्या पण एका फळाला लावून बघा. म्हणजे आता आम्ही साधारणतः मी 100 सॅम्पल माझ्या बागेला लावणार आहे आणि हे 100 सॅम्पल लावल्याच्या नंतर परत मी त्याचा व्हिडिओ घेणार आहे. नक्की खरंच फळ कसं होतं, काय होतं हेही आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे असं काही नाही आहे की हेच वापरलं पाहिजे, आपल्याला ज्याचा चांगला फायदा होईल ते आपण करणार आहोत. भाऊंचा फोन आला होता त्याच्यामुळे, आणि काम मी बघितलं पावसातही त्या बॅगेला काही फरक, आता फुल पाऊस चालू होता त्याचा काही फरक पडला नाही. ह्या बघा इकडचं एक पेरू आहे बघा, याला पण एक लावा, इकडे बघा, बरोबर. तर ह्या काही पिशव्या आहेत, बरोबर. या अशा प्रकारे आता सगळं आहे. 1 रुपया 10 पैसे त्याची किंमत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्या शेतकरी बांधवांना माझं असं म्हणणं आहे की उन्हाळ्यामध्ये ना खूप प्रॉब्लेम येत असतो. सनबर्निंग हा खूप मोठा इश्यू असतो, जो प्लास्टिकची पिशवीमुळे टेम्परेचर जे आहे चटके पेरूला जे बसतात आणि पेरूला जे सनबर्निंग होतं तो खूप मोठा इश्यू आहे.
या बॅगमुळे नाही बस.
आणि तो इश्यू पावसाळा किंवा हिवाळा असू द्या त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो सनबर्निंगचा जो प्रॉब्लेम आहे. हे बघा, आता अशा टाईपची परफेक्ट फिटिंग आता झालेली आहे, बरोबर. आणि उन्हाळ्यामध्ये सनबर्निंग, भाऊ सनबर्निंग अजिबात होत नाही असं तुमचं म्हणणं आहे,
हो, सनबर्निंग तर 100% आमच्या बॅगमध्ये कव्हर होतं.
बरोबर. कव्हर होतं म्हणजे सनबर्निंग होतच नाही, म्हणजे टेम्परेचर कितीही वाढलं तरी तसा प्रॉब्लेम नाही. तसं जर झालं तर उन्हाळ्यामध्ये आमच्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी हे वरदान नक्की ठरू शकतं. पण हे सगळं ठरण्यासाठी आम्ही प्रत्येक गोष्टीचं मी माझ्या बागेमध्ये प्रयोग करत असतो आणि ते प्रयोग जे मी करतो ते शेतकऱ्यांना जसे आहे ते सगळे दाखवत असतो, जेणेकरून मला त्याचा जो फायदा होईल तोच फायदा सगळ्या शेतकऱ्यांना पण नक्की होणारच आहे. आणि भविष्यात जर ह्याचा खरंच जर चांगला जर रिझल्ट आला तर नक्कीच आपल्यांना फोम आणि पिशवीला जर काही खरंच चांगला पर्याय लवकरात लवकर लावून, कारण की फोम आणि पिशवी लावण्यासाठी थोडासा वेळ हा जरा जास्त लागतो.
तर पिशवीच्या साह्याने हे तसं लवकरात लवकर शक्य आहे. मिलीबगही कंट्रोल होतो असं तुमचं म्हणणं आहे. चालेल, तसं आता आपण याला तर हे काही बसवलेलेच असे साधारणतः 101 आता नवीन प्लॉटला पण काही जे आहेत ते नवीन प्लॉटला पण आता आपण बसवणार आहोतच. आणि हे सगळं केल्यानंतर जो काही रिझल्ट असणार आहे तो रिझल्ट आम्ही नक्कीच चेक करणार आहे भाऊ.
Yes sir.
धन्यवाद तुमचे.
Yes sir.
तुम्ही व्हिजिट दिली आणि एक प्रयोग म्हणून आपण याचा उपयोग करणार आहोतच. शेतकऱ्यांना जर व्यवस्थित जर रिझल्ट आला तर शेतकऱ्यांपर्यंत ह्या गोष्टी जाणारच आहे. शेतकऱ्यांचे तुम्हाला जर फोन येतीलच, त्या प्रकारे शेतकऱ्यांना तुम्ही तशी मदतही करा आणि त्यांच्या शंका वगैरेचे तुम्ही निराश चालेल.
निरसन करू आपण, काही अडचण नाही. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद तुमचे.